हे हा हॅलो नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. मी आज जो अपलोड करतोय तो व्लॉग जुना आहे, माझ्या वाढदिवसाचा व्लॉग आहे, त्याबद्दल सॉरी, कारण की हा मी लेट पोस्ट करतोय, काही कारणास्तव मी तो करू शकलो नाही. व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे माझे मित्र आणि मी जिकडे काम करतो ते जय जय स्वामी समर्थची टीम यांनी माझा वाढदिवस हा कसा साजरा केला. व्लॉग इंटरेस्टिंग असणार आहे, तर शेवटपर्यंत बघा.
आमच्या सगळ्यांकडनं पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
त्यांना भरपूर केक भरवून त्यांना विजयी करून टाका.
आपल्या सेटचं वैभव आहे जे चिरंतन टिकून राहणार आहे.
सुपरमॅन.
मौलिक.
Oh, this is the super खाल्ला.
दिगंबर सर.
प्रेम आहे सगळ्यांचं, ते सगळे.
भावांनो, आज वैभवचा बर्थडे आणि आज आम्ही त्याला लुटणार आहे, खूप फुल पार्टी घेणार आहे भाई, काही विषय नाही. अरे आला. पार्टी द्यायची का आम्हाला?
हो, नक्की.
आम्ही एवढे मेहनतीने आलोय बारा वाजता, कसं काय बेत जमला माहित नाही माझा, तर मी देवाच्या कृपेने मी पण आलोय.
Thank you so much भावांनो, तुम्ही आलात.
स्वामींची कृपा.
खूप छान वाटलं.
उद्या हा, पूर्ण ब्लॉग बघा, माहित नाही आता पुढे काय काय घडतंय.
लवकरच हा नवीन ब्लॉगर आपल्याकडे येतोय, हा पण नवीन ऍड होणार आहे. तुम्ही लवकरच चेतन बिंदवाला या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.
तू या ब्लॉग मध्ये आता जे शूट केलं त्याला काय
हा सांगणारा जो अविनाश आहे,
हा हा आहे ते.
हा पण लवकरच येतोय, त्यामुळे यालाही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा जेव्हा चॅनल काढेल तेव्हा.
हा. हा.
माझं वेगळं असणार आहे.
तुला पूर्ण ब्लॉग मध्ये काय दाखवणार आहे पण आता पुढे? एवढंच आपलं झालं आता पुढे पुढचा दिवस
काय? असणार ना दिवस असा कसा नाही, बारा वाजले, दिवस चालू झाला आता.
बघूया काय असणार आहे, बघूया. हा vlog- हा ब्लॉग स्टार्ट झालेला आहे, बघू.
Happy birthday to you. Happy birthday dear Vaibhav. Happy birthday to you.
तर गाईज, ही आपली माझी पहिली फॅमिली आणि या फॅमिलीने खूप छान पद्धतीने माझा बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे. खूप छान वाटलं, कारण की साडेबारा वाजलेत आता, बारा पाचला ही लोक आलेली आणि चांगल्या पद्धतीने बर्थडे झालेला आहे. आणि हे निघालेले आहेत, कारण की कारण पण तसंच आहे, कारण की <laughs> त्यांची बोर्ड बंद होत्या. नाही तर राहावा, उद्या जावा.
नाही, तिकडे थांबले म्हणजे काही लोक थांबले तिकडे त्या.
खूप छान वाटलं तुम्ही आलात आणि thank you so much.
आमच्या सगळ्यांकडनं पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ला उदंड निरोगी आयुष्य लाभो ही स्वामी चरणी प्रार्थना आमच्या सगळ्यांकडून, आणि तुझं पुढचं आयुष्य भरभराटीचं, आरोग्यदायी, चांगलं जावं.
Thank you. Script scripted काय नव्हतं, अविनाश मनानं बोललाय.
हॅलो गाईज, तर ही आहे माधुरी ताई. मला आता औक्षण करत आहे आणि आम्ही पहिलं एकत्र राहायचो. ही आमची जुनी रूम आहे.
कुठे ठेवायचं?
केक ताईनं हातानं बनवलेला आहे केक, कारण की माझ्यासाठी खूप खास हे स्पेशल गिफ्ट आहे, कारण की विकत सगळ्या गोष्टी आणून आपण करतो, पण हातानं एवढ्या प्रेमानं बनवणं आणि फर्स्ट टाइम मी असा केक बनवलेला खाल्लेला आहे घरच्यांनी, पण माझ्या बड्डेला आज पहिल्यांदा कुणी तर असा हाताने केक बनवलेला आहे. तर thank you so much ताई.
नाही, तुझा मान पहिला. ये.
वा वा वा, बघ काय मस्त झाला.
चांगला.
केक कटिंग वगैरे झालेली आहे, तरी आता चहा पिणार आणि मी सेट सेटवर पोहोचलो, रेडी झालो, तर चला आता खाली जाऊया.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रा, तुला खूप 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 उदंड आयुष्य लाभो.
धन्यवाद.
नटेश्वर करो, छान छान अभिनयाचे रोल वेगवेगळे कंगोरे मिळो, उदंड आयुष्य लाभो. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक श्री स्वामी समर्थ. जय नटेश्वर, जय नटेश्वर.
श्री स्वामी समर्थ.
वा, छान पार्टी आहे ना?
आहे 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 आहे.
पार्टी आहे दादा.
काय मागवतो? काय मागवतो?
आज मस्त पार्टी आहे दादाकडनं.
Thank you sir, thank you.
वैभवचा happy birthday आहे, त्यासाठी मी त्याच्यासाठी हे डेअरी मिल्क आणलेले आहे.
कशाला ताई, काही गरज होती का?
असू दे रे.
किती गोड खाल्ले आज.
असू दे.
Thank you.
आणि वैभवने आम्हाला सगळ्यांना हे आईस्क्रीम दिलेले आहे. Thank you वैभव, आणि अ, वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा तुला. हे घे.
Thank you so much.
Bye.
मठामध्ये सीन चालू आहे आणि मी चेंज करून आलेलो आहे. आणि अ, आजचा दिवस खूप भारी होता, खूप मजा येते सेटवर, कारण की आज वाढदिवस आहे. खूप साऱ्या सगळ्यांनी बर्थडे विशेष दिला आहे. खूप भारी वाटलं, कारण की आज अ, वाढदिवसा दिवशी मी आपल्या स्वामींच्या सेटवर काम करतो आहे. दिवसभर कामाचा खूप लोड होता, त्यातही वेळात वेळ काढून जय जय स्वामी समर्थ सिरियलच्या फॅमिलीने माझा वाढदिवस कसा साजरा केला हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर व्हिडिओ हा कंटिन्यू बघा. ऑलरेडी आपल्याला लेट झाला आहे, सगळे घरी घरी जायचे ह्याच्यामध्ये.
आपल्याला म्हणजे किती शंभर एक रुपये बँक त्यांचं हेच काही असतं. हा, त्याचं काही नवल नाही, खरं सांगतो. मॅनेजमेंटच्या नावाची घोड्या तिथे.
यांना बोललो होतं ना. माऊली चला.
त्याला मागच्या वेळेस म्हणाले की हा मला शिव ठाकरे वाटतो.
शिव ठाकरे.
वाटतो ना मागच्या वेळेस त्याला म्हणाले.
बापरे, फुगलेला शिव ठाकरे.
तो बसला.
चला कर वैभव.
या.
या, या, सगळे या, सगळे या. या, हात लावून. अक्षर किती वेळ कापायचंच नाही, आज फोटो काढतो.
या.
वेग.
सर या. सर इकडे सर या माऊली सर इकडे.
दुसरीकडे.
छोटी.
खूप खूप शुभेच्छा, खूप मोठा हो, हॉलिडीला जा.
हॅलो हॅलो जा,
हॅलो हॅलो जा.
तिकडे बघ.
हॅपी बर्थडे.
चला गिफ्ट द्या, gift.
मी असं हातच लावतो.
तर देवाची करणी तुमच्या हातात भरणी.
Happy birthday.
देवाची करणी माऊलीच्या हातात भरणी.
Happy birthday, Happy birthday.
happy birthday Vaibhav. शुभेच्छा.
झाडून तयारी लाग, झाडून तयारी लाग.
हा,
हा.
अरे हे केक आहे की काय?
आयुष्यामध्ये असं गिफ्ट कधी भेटलं नव्हतं.
आणि असा बर्थडे पण कधी झालेला नसेल. Enjoy the birthday. Here is cake. आणि आता आम्ही इथून पार्टीला चाललोय.
हे केक केक सगळ्यांनी खा.
सत्कार सत्कार सत्कार.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आज वैभव भाऊ अपक्ष म्हणून उभे राहिलेले आहेत त्या ठिकाणी निश्चितपणे, तेव्हा त्यांना भरपूर केक भरवून त्यांना विजयी करून टाका.
या ठिकाणी या ठिकाणी
त्यांची निवडणूक निशाणी आहे. हाय गाईज, हाय गाईज, आज याचाच बर्थडे आहे. हाय गाईज, आज वैभवचाच बर्थडे आहे आणि तो या व्हिडिओ मध्ये तो बोलणार नाही. हाय गाईज, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. इसका बर्थडे हर मंथ में आने वाला है.
आणि मुख्य म्हणजे कमेंट करा सगळेजण. हा.
आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे हा आपल्या सेटचा वैभव आहे, जे चिरंतन टिकून राहणार आहे.
घे घे केक घे केक घे.
अरे अरे सत्कार.
घे घे, आम्ही झालं.
सत्कार पडला, सत्कार पडला.
Happy birthday.
Superman.
Mauli cake.
Oh, this is the super. खाल्ला.
शक्तिमान, शक्तिमान.
शक्तिमान.
आई ते उद्या कंटिन्युटी त्या पेज टाक.
मॅन. हा बाबा.
Thank you, thank you. Mauli, cake घ्या. बाळका भाऊ.
हा एक नंबर केक होता, एक नंबर.
मस्त मस्त.
जय मॅम, केक.
खाल्ला खाल्ला, मस्त होता केक. बाय.
आणि या या केकचे स्पॉन्सरर विजय भाऊ यांना मंडळातर्फे अत्यंत
नाही, मंडळ मंडळ त्यांचे आभारी आहे.
मंडळ त्यांचे आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. Bye bye, good night.
कोण स्पॉन्सर आहे?
विजय भाऊ. नाही, नाही, नाही.
आमचं कंटिन्यू शूट असल्यामुळे बर्थडे
Digambar Digambar sir.
Sponsor काय संबंध नाही, त्याचा प्रेम आहे सगळ्यांचं, ते स्पॉन्सर सगळे देतात. चला.
येस, चला चला.
शूटिंग असल्यामुळे खूप लेट झालाय, त्यामुळे चला भेटूया घरी.
हो, आणि आता पार्टीला चाललोय त्याच्या रूमवर.
Thank you so much all of you. खूप प्रेम दिलं, मी कायम आभारी राहीन. वाढदिवसाच्या सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. आजचा दिवस खूप छान गेला आणि आजचा व्हिडिओ, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.